रामकृष्ण हरी. एक गुरुरायांचा अभंग म्हणणार आहे, गुरुदत्तांचा. या या उंबारीची मुळी, या या उंबारीची मुळी, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या. माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या. या उंबारीचा खोड, या उंबारीचा खोड, बसाया केलं बेड हो गुरुरायाने माझ्या. बसाया केलं बेड हो गुरुरायानं माझ्या. अव बसाया केलं बेड हो गुरुरायानं माझ्या. या उंबाराचा चिक, या या उंबाराचा चिक, माझ्या देहाचा केला पाक हो गुरुरायानं माझ्या. माझ्या देहाचा केला पाक हो गुरुरायानं माझ्या. माझ्या देहाचा केला पाक हो गुरुरायानं माझ्या. या उंबारीची फांदी, या उंबाराची फांदी, भगव्या झेंड्याची काढिली दिंडी हो गुरुरायानं माझ्या. भगव्या झेंड्याची काढिली दिंडी हो गुरुरायाने माझ्या. भगव्या झेंड्याची काढिली दिंडी हो गुरुरायाने माझ्या. या उंबाराचा पाला, या या उंबाराचा पाला, माझ्या देहात केला काला हो गुरुरायाने माझ्या. माझ्या देहाचा केला काला हो गुरुरायाने माझ्या. माझ्या देहाचा केला काला हो गुरुरायाने माझ्या. या उंबारीचा शेंडा, या या उंबाराचा शेंडा, माझ्या देहात लाविला झेंडा हो गुरुरायाने माझ्या. माझ्या देहात लाविला झेंडा हो गुरुरायाने माझ्या. माझ्या देहात लाविला झेंडा हो गुरुरायाने माझ्या. रामकृष्ण हरी.